अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीत कोतवाल पदांचे आरक्षण सोडत संपन्न. वीस कोतवाल पदांसाठी स्वराने अनेकांच्या उपस्थितीत काढल्या चिठ्ठ्या. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील पंचवीस कोतवाल संवर्ग आरक्षण सोडत पार पडली. कोतवाल या मंजूर पंचवीस पदांच्या ऐंशी टक्के म्हणजे वीस सजांच्या कोतवाल पदांसाठी सोडत स्वरा सागर बोरुडे या तीन वर्षाच्या लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी उचलून पार पडली. यासाठी प्रांताधिकारी चिंचकर, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, अपर तहसीलदार मुदगल, नायब तहसीलदार पंकज नेवसे, नायब तहसीलदार अमोल बन, नायब तहसीलदार जाधव आदींसह कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना तहसीलदार क्षितिजा वाघमारे म्हणाल्या,
माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या एकवीस एक दोन हजार पंचवीसच्या पत्राप्रमाणे आज आपण आरक्षणाची सोडत तहसील कार्यालय श्रीगोंदा येथे काढलेली आहे. याच्यामध्ये कोतवाल संवर्गाचे जे आरक्षण सोडत काढलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला मंजूर पद जी पंचवीस भरायची होती त्याच्या ऐंशी टक्के म्हणजे वीस वीस साजाच्या पदांसाठी आज आपली आरक्षणाची सोडत झालेली आहे. याच्यामध्ये जे प्रवर्गनिहाय आरक्षणाची सोडत काढलेली आहे त्याच्यामध्ये महसूल सेवक कोतवाल रिक्त पद असणाऱ्या वीस गावांची सोडत पुढील प्रमाणे आहे. एक एक नंबर साजा अजनूज, अजनूज साठी सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग महिला. दोन नंबर पिसोरे बुद्रुक इतर मागास वर्ग. तीन नंबर येळपणे खुला. चार नंबर वेळू भजड. पाच नंबर पेडगाव इमा व महिला. सहा नंबर मडेवडगाव खुला महिला.
सात नंबर काष्टी महिला खुला, आठ नंबर बेलवंडी बुद्रुक इमाव, नऊ नंबर वे लोणी व्यंकनाथ भजब, दहा नंबर पांढरेवाडी इमाव, अकरा नंबर कोकणगाव खुला, बारा नंबर राजापूर आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला, तेरा नंबर लिंपणगाव इमाव महिला, चौदा नंबर बनपिंपरी अनुसूचित जमाती, पंधरा नंबर चिंबळा आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सोळा नंबर चांडगाव इमाव, सतरा नंबर खांडवा खांडगाव शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग, अठरा नंबर बाबुर्डी खुला, एकोणीस नंबर भानगाव खुला, दहा नंबर सुरोडी खुला. या पद्धतीने आपण वीस रिक्त साजांसाठी कोतवाल तथा महसूल सेवक या पदाच्या आरक्षणाची सोडत आज काढलेली आहे. Thank you.
वीस सजांसाठी चौदा पुरुष व सहा महिलांच्या पदांसाठी सोडत होऊन पुढील काळात ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा होऊन निवड होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.